One, two, three.
जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. बाळ सोडून ते दिधले कुंतीने जलात, परी राधिकेच्या घरी ते वाढले सुखात. कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. भक्त बाळ प्रल्हादाला छळिले पित्याने, नारसिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अलौकिक त्याची भक्ती अजून विश्व पाहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. धन्यवाद.
साधू संत कबीराच्या.